नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
त्यावेळेला त्यांनीच मला हा विश्वास दिला की जसं अमोल भाऊ.
ज्येष्ठांसाठी आज ज्या सुविधा पाहिजे, विरंगुळा केंद्र पाहिजे, लहान बालकांसाठी अंगणवाडी पाहिजे, नगरपालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारणा असेल, प्रत्येक नागरिकाला सन्मानाची वागणूक देऊन त्यांना विश्वासात घेऊन संगमनेरचा विकास करताना हा विकास त्यांच्यावर लादला जाणार नाही. यापूर्वी जसं गंगामाईच्या घाटावर सगळ्यांचा विरोध असताना तिथं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल करण्यात आलं, हा असा प्रकार आमच्याकडून होणार. त्या प्रभागातील नगरसेवक असेल तो प्रभागातील नगरसेवक त्या भागातील लोकांबरोबर एक आमसभा घेईल. त्या आमसभेच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सांगतील आणि ते प्रश्न लवकर आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. दर 3 महिन्याला मी स्वतः जनता दरबार घेणार आहे नगरपालिकेमध्ये, आमच्या नगराध्यक्ष व त्यांच्या सगळ्या सहकार्याने. त्यामुळे जनतेचे प्रश्न कुठंच अडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
निश्चितच संगमनेरचा जो विकास आहे हा महायुतीच्या माध्यमातूनच होईल आणि संगमनेरकरांनी पुन्हा एकदा महायुतीवर विश्वास टाकावा असं आवाहन आमदार अमोल जगताप यांनी केलं आहे.
माझे अमोल खताळ हे पण नेहमी सामाजिक कार्यामध्ये. नाही, तसं नाही म्हणता येणार. आरोप झालेले असले तरी मी लक्ष नाही दिलंय. मला असं त्यात तथ्य नाही वाटत आहे कुठले आरोप झाले तरी पण, की जे काही सेवा होती, आमदार असो किंवा मी असो, आम्ही फक्त सेवा करतोय आणि पुढून जे आरोप होत आहे त्यामध्ये तथ्य नाही आहे, त्यामुळे साहजिकच लक्ष नाही दिलं.
रेल्वे स्टेशनच्या जवळ, रेल्वे पट्टीच्या जवळ कोणाचे जमिनी खरेदी झाल्या हे सुद्धा पाणी पळवण्याचा जो आरोप होतो संपदा खातं अनेक रहिवासी म्हणून गोष्टी आहेत, तर तुम्ही टोल कसा घेता? जर टोल घेतला जात असेल तर त्याला शिवसेना स्टाईलने उत्तर दिल्या जाईल. शिवसेना स्टाईलने संगमनेरकर नागरिकांच्या गरजासाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी वाचा फोडण्यासाठी आमदार जरी असलो तरी माझी भूमिका ठाम राहील. पण जी क्लिप आहे त्या क्लिपमध्ये छेडछाड करू नये असं माझं पदवीधरच्या आमदाराला आणि त्याच्या मामाला आव्हान राहील का यापुढे माझ्या ज्या काही क्लिपा येतील त्या फक्त प्लेनमध्ये करा किंवा मला सांगत चला, मी त्या क्लिपा सांभाळून ठेवीत जाईल आणि मी जे बोललोय ते निश्चित आपल्या समोर संगमनेरकरांसमोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. संगमनेरकर जनता पूर्वी दाखवून दिले संगमनेरकरच्या आणि निश्चितच आज ज्या पद्धतीने आमदार झाल्यापासून संगमनेरच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम विधानसभेत असेल किंवा संगमनेरच्या रस्त्यावर येऊन संगमनेरच्या प्रश्नांसाठी प्रत्येक मंत्री महोदयांकडे जाऊन, विभागाकडे जाऊन संगमनेरचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा असेल, रोजगाराचा असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही यशस्वी झालो. त्यामुळं संगमनेरची जनता जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या या लढाईमध्ये पुन्हा एकदा आमच्या जनशक्तीबरोबर आहे. संगमनेरकर निश्चित त्यांच्या विकासासाठी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर राहतील अशी मला खात्री आहे.
उद्या लागणारा निकाल हा उद्या लागणारा निकाल 21 तारखेला लागणार आहे, कसं पाहता याच्याकडे?
नाही, आता जो काही निर्णय निवडणूक आयोगाने घेतला असेल त्यामध्ये मी बोलणं उचित नाही, परंतु निकाल 21 तारखेला जरी आला तरी हा महायुतीचाच विजय होणार आहे. नगराध्यक्ष हा शिवसेना पक्षाचाच विजय होणार असून त्यामुळं निकाल 21ला झाला काय 22ला झाला काय, जनतेने ज्यावेळेस ठरवलेलं असतं त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, विकासासाठी परिवर्तन अटळ असतं.
परंतु 21 तारखेला निकाल होणं म्हणजे बाळासाहेब थोरात म्हणतायत की EVM मध्ये घोटाळा करण्याचे बरेचसे चान्सेस असतात.
नाही, बाळासाहेब थोरातांना तेवढं सोडून येतं काय? बाळासाहेब थोरात लोकसभेच्या वेळेस गप्प बसले होते. त्यांचं सरकार जिथं जिथं आलं त्या राज्यामध्ये EVMचा घोटाळा नसतो. बाळासाहेब थोरातला पराभव समोर दिसला का ते असं कुठंतरी बावचाळल्यासारखे वक्तव्य करत असता आणि त्यातून कुठंतरी समाजामध्ये द्विधा मनस्थितीचा प्रयत्न करता. पण बाळासाहेब, तुम्हाला नाकारलंय, तुम्हाला मतदारांचा अपमान करण्याचा कुठलाही अधिकार नाही. हा तुम्ही यापुढे मतदारांचा अपमान करू नये ही तुम्हाला मी विनंती करतो.
सरकार फोटो येईल का नीट?
मग कोण आहे?
येईल येईल. तुम्ही मतदान केलेले म्हणून. हा, मतदान कार्ड, आधार कार्ड काही असेल तरी पुरावा चालेल. पॅन कार्ड तुला कुठे भाऊ दाखव ना, दाखव ना असं. तुम्ही आलेलेच मतदान करायला. हा, मतदानाला आलेले तुम्ही पुरावा.
हो महेश भाऊ कुठे आहे? त्याच्या मोबाईल माझा महेश भाऊ कुठे? फोन करा बरं माझा मोबाईल.
आम्हाला उभं राहू.
मग राजेश.
बोला बोला काय तर बोला.
संगमनेर नगर परिषदेच्या या 2025च्या निवडणुकीमध्ये संगमनेर सेवा समितीने जे आपलं संपूर्ण पॅनेल उभं केलं आहे, डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे आणि 15 नगरसेवक आणि 15 नगरसेविका, तर त्यांचं चिन्ह आहे सिंह. अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान या ठिकाणी होत आहे. उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक या ठिकाणी या संगमनेर सेवा समितीला एक विश्वास ठेवून त्या ठिकाणी मतदान करत आहे. विजय आमचा निश्चितपणे आहे. लगेच टाका.
झालं 25 एक मतदान होईल. अशी भाऊ. झाला.
झाले का?
थोडा अशा
नाही, गोवर्धन.
आपले.
हो गणेश शेठ.
तुमचं इलेक्शन लांबल्यामुळं तुम्हाला काय वाटतं?
नाही, इलेक्शन लांबलेलं नाही. आता जे चाललंय दोन उमेदवारांचं जे इलेक्शन आहे, हे माझंच इलेक्शन आहे. आज या ठिकाणी मैथिलीताई तांबे आणि आमच्या सीमाताई खटाटे या दोन सिंहाच्या निशाणीवर या चिन्हावर दोन उमेदवार लढत आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा मिळत आहे आणि भरघोस मतांनी आमच्या या दोन्ही सीट निवडून येतील यात कुठलीही शंका नाही आहे. आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका चालू आहे. डॉक्टर तांबे आमचे या सगळ्याच सारथी आहेत आमच्या याचे आणि सतीश तांबे यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा आहे. त्यामुळं निश्चित हा पॅनल मोठं घवघवीत यश आज प्राप्त करणार आहे. तुम्हाला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दिसेल की सर्वच्या सर्व उमेदवार खूप मताने भरपूर भरपूर, म्हणजे ज्या मताची आकडेवारी इतकी मोजता येईल इतकी मोठ्या आकडेवारीने सगळे सदस्य निवडून येतील, यात कुठलीही आम्हाला अडचण वाटत नाही.
तुम्ही आजपर्यंत जे उमेदवार तुमच्या बरोबर असेल त्यांना सदैव निवडून दिलेलं आहे.
आत्तापर्यंत मी 6 वेळा माझ्याबरोबर अनेक माझे सर्व नाते, मित्र परिवार या सगळ्यांच्या सहकार्याने जे जे उमेदवार पक्षाने दिलेले ते ते उमेदवार आत्तापर्यंत चांगल्या भरघोस मताने निवडून आलेले आहेत.
फोर व्हीलर गाडी गाड म्हटलं का वापस गेला.
60च्या पुढे गेलेले 60%.
मला वाटलं 90.
नाही, मुळात म्हणजे 3400 मध्ये 400 लोक तो आउट ऑफ बाहेर
आता ती मतमोजणी गेली पुढं परत.
व्हायला पाहिजे होतं.
आणि मोकळा श्वास घेतला मग तुमच्यासाठी परत लढलं
पंचर बी आला आणखी नाही नाही बाबा, मोकळा हे झाला असता ना, पंचर होतो माणूस, घाबरतात.
त्यांनी म्हणून कॅन्सल केलं. काही तर पूर्ण शहराचं शहर कॅन्सल केले त्यांनी.
नेवासा पूर्ण बरगाव झाला.
ते जीव जीव कुठे ठेवतो
बरोबर ताई, सगळं सगळं
ते मोनिका राजे पाथर्डी, कोपरगाव.
पुढं बोट करा पुढे.
हा, दिलीप भाऊंची मुलाखत घ्या आता, बस झालं.
आतापर्यंत 35% मतदान साधारण झालेलं आहे. लोकांमध्ये अभूतपूर्व असा आत्मविश्वास या ठिकाणी आहे आणि सिंह या निशाणीवर लोक धुवाधार मतदान या ठिकाणी करत आहेत. निश्चितच नामदार बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर तांबे साहेब, आदरणीय आमचे मित्र सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी सिंह निशाणीवर लोकांचं मतदान चालू आहे. मोठा उत्साह मतदारांमध्ये दिसून येत आहे. निकालाच्या दिवशी आपल्याला हे सर्व संगमनेरकरांना पाहायला मिळेल किती लोक प्रेम बाळासाहेब थोरात साहेबांवर करतात, त्याची खात्री निश्चित आपल्याला त्या दिवशी दिसेल.
सरासरी मतदान किती होईल अंदाजे तुमचं?
सरासरी मतदान 60% व्हायला पाहिजे, 60-65%. चांगला उत्साह आहे, कारण काय काही नावं मयत आहेत, दुबार आहेत, त्यामुळं मतदाराची आकडेवारी जरी हे असली तरी त्याच्यात फरक तो जाणवेल, परंतु 60-65% मतदान तुमची तो पुढं ढकललेली नाही आहे. हे जे आत्ता मतदान चालू आहे माझंच मतदान आहे. आमच्या नगराध्यक्ष ताई मैथिलीताई उभे आहेत, आमच्या खटाटीताई उभे आहेत. माझं निवडणूक पुढं ढकलल्यानं असा कोणता फरक पडतो? ते 20 तारखेला मतदान होईल त्यावेळेस होईल, परंतु आज माझंच मतदान या ठिकाणी चालू आहे.
बोला.
नमस्कार. अतिशय उत्साहामध्ये खरं तर आपला लोकशाहीचा उत्सव संगमनेर नगरपालिकेचे इलेक्शन पार पडत आहे. खूप उत्साहाचं वातावरण आहे, अतिशय पॉझिटिव्ह सगळेजण आहेत आणि संगमनेर सेवा समितीसाठी सिंहाच्या चिन्हासाठी सगळे लोक एकजूट झाले. त्यांनी खूप सुंदर पद्धतीने मतदान जे आहे ते चालू आहे. तुम्हाला दिसेलच, बऱ्यापैकी आत्तापर्यंत एक 40-1% मतदान ठिकठिकाणी झालेलं दिसतंय. पुढच्या आता एक 3-4 तासामध्ये जास्तीत जास्त मतदान होताना आपल्या सर्वांना दिसेल. खंत एकच आहे की निकाल उद्या नाही तर 21 तारखेला लागणार आहे. मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन असं का वागतंय हे ह्याचा प्रश्न खरं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये येतो. जेव्हा सगळ्या सीट्स आपले आज होत होते ते 3 सोडून त्यांनी जर उद्याच निकाल दिला असता तर उत्साह अजून जास्त असता. काय हरकत नाही, जे आहे त्याच्या सामोरे जाण्याची तयारी आमच्या सगळ्यांची आहे आणि विजय हा नक्की संगमनेर सेवा समितीलाच भेटणार अशी खात्री आहे. आता त्यांच्या कमेंटवरती काय तर बोलणार, म्हणजे कधी कधी आरशासमोर उभा राहिल्यानंतर कोणाच्या पायाखालची वाळू सरकली आहे ते त्यांना नक्कीच दिसेल. इथे खूप पॉझिटिव्ह सगळे लोक आहेत आणि संगमनेर सेवा समितीसाठी मतदान देण्यासाठी अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने इथे मतदान होत आहे.
अतिशय उत्साही मतदार राजा, अतिशय भरघोसपणे मतदान चालू आहे आणि ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे आणि यात विजय फक्त हा महायुतीचाच होणार आहे. अतिशय प्रचंड उत्साह आपल्याला वोटिंगसाठी दिसतोय. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय हा नक्की आहे. हा गुलाल आपण उद्या अतिशय उत्साहाने उधळणार आहोत. आमदार अमोल भाऊ खताळ यांचाच विजय या ठिकाणी निश्चित आहे.
जय श्रीराम. मतदान हे महायुतीलाच होत आहे. अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली इथे प्रचंड आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि गुलाल आमचाच आहे. महायुतीला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.